हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. इथे मी फुलं तोडते कारण आम्हाला जायचं आहे नैवेद्य ठेवण्यासाठी. आषाढ महिना चालू आहे. मराठी महिन्यांमधला आषाढ महिना शुभ महिना मानला जातो. त्या महिन्यामध्ये नैवेद्य ठेवला जातात. तर इथे माझे नैवेद्याची तयारी झालेली आहे. सर्व नैवेद्य, हळदी कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती, नारळ सर्व घेतलेलं आहे. आणि आता आपण हे सर्व तयारी करून देवी देवतांना नैवेद्य ठेवण्यासाठी जाणार आहे. तर मी त्याची पूर्ण सफर तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला, आपले नैवेद्य तयार आहे. आपण आता एका डब्यामध्ये भरून घेऊ, म्हणजे आपल्याला न्यायला सोपं जाईल. आम्ही तसं बाईकवरच जाणार आहे. आज पावसाचा जोर थोडा कमी आहे. नैवेद्य ठेवायला आज जाऊ उद्या जाऊ करत आज योग आला आहे. तर नैवेद्य मी सकाळी लवकर उठून सर्व नैवेद्याची तयारी करून घेतली. मुलांना आज सुट्टी आहे, मुलंही आवरताय, तोपर्यंत मी इथे डब्यामध्ये नैवेद्य भरून घेते. मग आपल्याला न्यायला सोपं जाईल आणि तिथे ठेवतानाही सोपं जाईल, कारण बाहेर पाऊस अधनंमधनं पाऊस येतोच आहे, त्यामुळे थोडंसं पावसामध्ये थोडे हाल होतात. तर आता आपण एक एक तयारी करून घेऊया. मुलांचीही तयारी झालेली, त्यांची लगबग चालू आहे. प्रतीक दादा, पूर्वा दिदी, मिस्टर आणि मी असं आम्ही चौघं नैवेद्य ठेवण्यासाठी निघालेलो आहे. त्यांची तिघांची तयारी झाली आहे. माझंही फायनली आवरलं आहे. नैवेद्य पूजेचं सर्व साहित्य घेऊन मीही बाहेर आता निघाली आहे. अशा पद्धतीने आमची सर्व तयारी झालेली आहे. तुम्हाला पूर्ण बघायला मिळेलच आम्ही कुठे कुठे नैवेद्य ठेवतो आणि कशी कशी पूजा करतो. तुमच्याकडे काही वेगळ्या पद्धतीने पूजा करत असतील, नैवेद्याची काही वेगळी पद्धत असेल, तीही माझ्यासोबत तुम्ही शेअर करू शकता कमेंटद्वारे. अशा पद्धतीने आमची सर्व तयारी झाली. मी थोडीशी आता फुलंही तोडून घेते. आधी घेतले आणलेले यांनी फुलं, त्यामध्ये आता आपल्याही इथे मस्त झाड आहे, त्याचे फुलं तोडले आणि आम्ही आता फायनली निघालेलो आहे. मस्त रिमझिम पाऊस येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे रस्तेही मस्त ओले ओले, साईडला हिरवं हिरवं दिसतंय, बघू शकताय तुम्ही. पावसामुळे सर्वीकडे हिरवळ आहे. आणि प्रथम आम्ही आता खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी जाणार आहे आणि तिथे नैवेद्य ठेवून तिथे पूजा करणार आहे. अतिशय भव्य आणि सुंदर सुस्थितीत असं हे खंडेराव महाराजांचं मंदिर तुम्ही बघू शकता. आतमध्ये स्वच्छताही खूप ठेवलेली आहे. तिथल्या पुजारी आहेत त्यांनी. अगदीच मन प्रसन्न होतं इथं आल्यावर. आम्ही अधनंमधनं येत असतो. जर परत नंतर कधी आलो तर तेव्हाही शूट करून मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता आपण जाऊया देवदर्शनासाठी. खंडेराव महाराजांचं दर्शन घेऊ मनोभावे आणि तिथे नैवेद्य, पूजा, आरती करूया. आपल्याला तिथे ती पुजारी आहे, ते पूजा सांगतात, त्यानुसार पूजाही करायला मग आपल्याला अजूनच सोपं जातं. चला इथे नंदी महाराजांचं दर्शन घेऊया आपण आता आणि पुढे जाऊया. खूप शांतता असते या मंदिरामध्ये, खूप गर्दी फारशी नसते, त्यामुळे अगदी निवांत आमची अशी पूजा इथे झाली. आम्ही चौघांनी बसून मनोभावे पूजा केली, इथे नैवेद्य आरती केली.
भंडारा वाहून येळकोट येळकोट जय मल्हारचा आम्ही जयघोषही केला तिथे आणि मनोभावे आमची पूजा होऊन आम्ही पुजाऱ्यांचे दर्शन घेतले. अशी आमची पूजा झाली या प्रकारे. आमच्यासोबत तुम्हीही खंडेराव महाराजांचं दर्शन घेऊ शकता. मनोभावे दर्शन घेतलं तर देव नक्कीच आशीर्वाद देतो आपल्याला. पूजा झाली आपली या ठिकाणी. आता आपण दर्शनही घेतलंय आणि आपण आता मंदिराला प्रदक्षिणा मारूया. बघू शकताय तुम्ही मंदिर किती स्वच्छ आणि सुंदर आहे आणि आजूबाजूला सर्वीकडे हिरवळ आहे. वातावरण अगदी छान आहे. आपण आता इथे थोडा वेळ बसू. प्रतीक दादा इथे खेळतोय थोडासा आणि मिस्टर त्या पुजाऱ्यांसोबत थोडेसे गप्पा गोष्टी करताय. अगदी शांतता आहे मंदिरामध्ये. चंपाषष्ठीला इथे मोठी यात्रा भरते तेव्हा ब सर्व भरपूर गर्दी असते इथे. इथे जवळच एक पिंपळाचं झाड आहे, तिथेही दर्शन घेतलं. बघू शकता किती मोठं पिंपळाचं झाड आहे. तिथे दर्शन घेऊन आणि आपण आता कालिका मातेच्या दर्शनासाठी जाऊया. हे बघा डोंगर दिसतोय, धुकंही आहे मस्त हिरवळीमध्ये आणि डोंगराच्या पोटामध्ये असं मस्त कालिकेचं मंदिर आहे. आपल्याला असं थोडंसं पुढे र झाडांमधून रस्ता काढत काढत जावं लागतं तिकडे कालिकेच्या दर्शनासाठी. आजूबाजूला अशी भरपूर झाडी आहे. डोंगर बघू शकताय किती छान दिसतोय आणि धुकंही आलेले, वातावरण पावसाचं तसं आहे अजून. दोन तीन दिवसापासून भरपूर पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे सर्वीकडे हिरवं हिरवं मस्त हिरवाई झालेली आहे. अशा पद्धतीने आपण आता कालिकेच्या दर्शनासाठी जातोय. तिथेही नैवेद्य ठेवून आणि पूजा आर-, आरती करूया आपण आता. आपल्या आजी आजोबांपासून परंपरेने चालत आलेल्या अशा आषाढ महिन्यामध्ये हे नैवेद्य ठेवले जातात. ते का ठेवले जाते आपण जर आजी आजोबांना विचारलं तर ते सांगतात का सुख शांती समृद्धी लाभावी म्हणून आणि आपण देवाच्या चरणी लीन व्हावे ह्या निमित्ताने आपण देवदर्शन घेतो, पूजा अर्चा करतो. कारण आपलं कायमच धावपळीचं आयुष्य तर चालूच असतं, त्यातून वेळ काढून आपण देवाला वेळही देतो, मनोभावे पूजा करतो, मग देवाची कृपा आपल्यावर असते. त्यासाठी आषाढ महिन्यामध्ये नैवेद्य ठेवले जातात. खूप शुभ असतं ह्या महिन्यामध्ये नैवेद्य ठेवणं. तर तुम्ही ही नक्की ही परंपरा पुढे चालवत असालच. धुक्यांमध्ये बुडालेला डोंगर आणि डोंगराच्या कुशीमध्ये असं कालिके मातेचं मंदिर तुम्ही बघू शकता, किती छान असं दृश्य आहे. इथून तुम्ही कालिके मातेचं दर्शन आमच्यासोबत घेऊ शकता. असं पायऱ्यांनी चढून वरती जायची सुविधा आहे. अशी आजूबाजूला भरपूर झाडं आहे, घनदाट वनराई आणि त्यातून रस्ता काढत वरती कालिकेच्या दर्शनासाठी जायची इथे सुविधा आहे. आम्ही आता वरती जाणार नाही कारण पावसाचं वातावरण आहे आणि वेळेचाही थोडासा अभाव असल्यामुळे आम्ही इथे पायथ्यालाच पूजा करून आणि नैवेद्य ठेवणार आहे.
ब बरेच भाविक भक्त वरती पायऱ्या चढून वरती जाऊन आणि दर्शन घेतात. तसं थोडं पायी पायी पुढे जाऊन आणि मग आम्ही दर्शन घेऊन आणि पूजा अर्चा करणार आहे. इथं मग नैवेद्य ठेवू, पूजा करू. आणि बघू शकता तुम्ही आजूबाजूला मस्त असं घनदाट जंगल आहे, हिरवळ आहे सर्वीकडे. मनोभावी पूजा केली, मीही पूजा केली, मुलांनी दर्शन घेतले. कालिका माता की जय हो. नवरात्रामध्ये इथे भरपूर वर्दळ असते आणि वरतीही भरपूर भाविक भक्त जात असतात. त्यावेळेला मग एवढी शांतता नसते, मग जायलाही सोपं जातं, खूप असं एकटं एकटं वाटत नाही, कारण इथे वनराई असल्यामुळे सोबत कोणी असलं की खूप चांगलं. त्याच्यामुळे मग नवरात्रामध्ये ब भरपूर भाविक भक्त वरती दर्शनासाठी जात असतात. आता शक्यतो गर्दी कमी असते वरती दर्शनाला जाण्याचीही. अशा प्रकारे आमचे इथे दर्शन झालं, पूजा अर्चा झाली मस्त, सर्वांनी दर्शन घेतले. आजूबाजूला तुम्ही निसर्ग बघू शकता, किती छान असा सुंदर मनमोहक आहे. तुम्ही त्याचा आनंद नक्की घ्या. नैवेद्य पूजा करून आणि आपण आता कालिके मातेच्या दर्शनानंतर निघालोय. आपल्याला आता रेणुका मातेचं दर्शन आणि म्हसोबा महाराजांच्या दर्शनासाठी जायचं आहे. आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते, कारण ब्लॉग जास्त मोठा होतोय आणि पुढील देवस्थानांच्या दर्शनाचा ब्लॉग मी नक्कीच टाकेल, तोही इंटरेस्टिंग आहे, तोही तुम्ही नक्की बघा. या ठिकाणी हा ब्लॉग मी इथेच एंड करते. Okay, bye bye.